सन्मान्य राजसाहेब मुख्यमंत्र्यांची का भेट घेतली याची मला कल्पना नाही मी एक प्रस्ताव दिला होता आमच्या इथला जो फुल बाजार आहे त्या लोकांची मागणी होती की पनवेलच्या इथे एक फुल बाजार हवाय त्या संदर्भातलं पत्र होतं ते पत्र द्यायला मी आलो होतो या पत्राची कॉपी मी तुमच्यासाठी देतो युतीसाठी फुलांचं तोरण कधी बांधणार आज युती वगैरे काही चर्चा नव्हती पनवेलच्या फुल बाजाराच्या विषयीचं पत्र होतं ते पत्र मी त्यांना द्यायला आलो तो फोटो पण मला शेअर माझ्यासारखा का लहान कार्यकर्ता कधी युतीची चर्चा वगैरे तर वरिष्ठ नेते येतात आज युतीचा विषय नव्हता आमच्या इथला जो फुल बाजार आहे त्या लोकांची एक मागणी होती की पनवेलला एअरपोर्ट होत आहे तर तिकडे फुल बाजार असावा त्या संदर्भातला बोलायला राहिल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशी चर्चा होती परंतु आज राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटले तुम्ही या ठिकाणी भेटायला आला त्यामुळे भेटेसाठी कुठेतरी महायुतीतल्या नेत्यांच्या वाढल्यात मनसेच्या मी तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आज जे मी आलेलो ते एक पत्र द्यायला आलेलो जो पनवेलचा फुल बाजार तयार करायचा आहे आमच्या इथल्या फुल बाजारच्या लोकांची मागणी होती त्याच्यासाठी मी आलो